नमस्कार, मी अमृता, आयुष्याचा खजिनामध्ये तुमचं स्वागत आहे, जिथे आपण तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल करतो चर्चा. मित्रांनो, आयुर्वेदात बहुतेक नैसर्गिक घटकांचे मिश्रण करण्यावर आणि त्यांचे फायदे आणि उपचारात्मक गुणधर्म वाढवण्यावर लक्ष केंद्रित केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशाच जादुई, स्वस्त आणि अतिशय प्रभावी कॉम्बिनेशन उपायाबद्दल बोलू. तुम्ही कधी विचार केला आहे का की एक चमचा तूप आणि चिमूटभर काळे मिरे तुमच्या आरोग्यासाठी किती फायदेशीर ठरू शकतात? जर तुम्हाला वारंवार पचन समस्या होत असतील किंवा सांधेदुखी किंवा कमी प्रतिकारशक्ती किंवा तुम्ही तुमच्या त्वचेला चमकदार बनवण्यासाठी आणि चयापचय वाढवण्यासाठी नैसर्गिक आणि आयुर्वेदिक मार्ग शोधत आहात, तर मित्रांनो, आयुर्वेदानुसार तूप आणि काळे मिरे यांचं मिश्रण हा एक शक्तिशाली उपाय आहे जो तुम्हाला या सगळ्यांवर खूप मदत करू शकतो. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की या चमत्कारिक संयोजनाचे काय फायदे आहेत, हे मिश्रण कसे वापरावे आणि त्यासोबतच आम्ही तुमच्याशी काही महत्त्वाच्या खबरदारीबद्दल चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला दुष्परिणामांपासून वाचवता येईल. मित्रांनो, या दोन्ही गोष्टी स्वतंत्रपणे फायदेशीर आहेतच, पण काळे मिरे आणि तूप एकत्र मिळून एक अद्भुत आयुर्वेदिक औषध बनतं. हे मिश्रण आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं. हे मिश्रण केवळ आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करत नाही, तर आपली पचन संस्था देखील निरोगी ठेवतं. यामुळे मेंदूचे कार्य आणि पार्किन्सन सारख्या आजारांना देखील प्रतिबंधित केलं जाऊ शकतं. तसेच हे गंभीर आजारांपासून तुमचं खूप प्रमाणात संरक्षण करतं. मित्रांनो, तूप आणि काळे मिरे दोन्हीही पोषक तत्वांनी समृद्ध असतात. काळ्या मिऱ्यांमध्ये vitamin A, vitamin C, carotene आणि फ्लेव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट सारखे पोषक तत्व असतात. तर तुपात व्हिटॅमिन ए, निरोगी चरबी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. मित्रांनो, शरीर निरोगी ठेवण्यासाठी हे सर्व पोषक घटक खूप महत्त्वाचे आहेत. अशा परिस्थितीत हे दोन्ही एकत्र खाल्ल्याने तुम्हाला दुप्पट फायदा होऊ शकतो. जर तुम्ही देखील अशा लोकांपैकी असाल ज्यांची स्मरणशक्ती कमकुवत आहे किंवा गोष्टी लक्षात ठेवणं अवघड जाते, तर तुम्ही तूप आणि काळे मिरे यांचं मिश्रण वापरा. तुम्ही ते नक्की वापरून पहा, कारण तुपात ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असतात जे आपल्या मेंदूचे कार्य सुधारतात. हे रक्ताभिसरण सुधारतं आणि काळ्या मिरीमध्ये मिरीपूड असते जी मेंदूला तीक्ष्ण करण्यास आणि नैराश्य आणि पार्किन्सन सारख्या गंभीर आजारांपासून प्रतिबंधित करण्यास खूप उपयुक्त ठरू शकते.
काळ्या मिऱ्यांमध्ये मिरपूड असते, जी आपल्या आतड्यांच्या आरोग्यासाठी चांगली असते. खरं तर हे पेपरिन पाचक एन्झाईमचे उत्पादन वाढवते आणि जेव्हा आपण ते तुपासोबत मिसळून सेवन करतो तेव्हा हे फायदे दुप्पट होतात. खरं तर तुपामध्ये ब्युटिरिक ऍसिड असतं, जे एका प्रकारचं फॅटी ऍसिड आहे, जे आपल्या आतड्यांच्या आरोग्याला निरोगी ठेवतं. हे मिश्रण शरीराला अनेक प्रकारच्या संसर्ग आणि रोगांशी लढण्यास मदत करतं. हे ऐकून तुम्हाला कदाचित विचित्र वाटेल, पण हे खरं आहे की तूप आणि काळे मिरे यांचं मिश्रण वजन व्यवस्थापन मध्ये मदत करू शकतं. काळी मिरीमध्ये असलेले पायपरीन वजन कमी करण्यास मदत करते आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. ते चरबी तोडण्यास उपयुक्त ठरू शकते. हे ऊर्जेचे काम करते आणि जे की भूक नियंत्रित करण्यास खूप मदत करते. या दोन्ही गोष्टी एकत्रित खाल्ल्याने शरीरातील अँजिओजेनेसिस वाढतो. खरं तर ही एक प्रकारची प्रक्रिया आहे ज्यामुळे शरीरातील रक्तवाहिन्या तयार होऊ लागतात. रक्ताभिसरण सुधारून हृदय निरोगी ठेवतं. सांधेदुखी किंवा जळजळमधून आराम मिळवण्यासाठी तुम्ही तूप आणि काळी मिरी देखील वापरू शकता. दोघांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म आहेत जे तुम्हाला सूज तसेच वेदनांपासून सुद्धा आराम देतात. या सगळ्या व्यतिरिक्त तुम्ही कोरडा खोकला, त्वचेच्या समस्या, चांगली दृष्टी यासाठी देखील याचा वापर करू शकता. आता प्रश्न असा उद्भवतो की तूप आणि काळी मिरी वापरण्याचा योग्य मार्ग कोणता? आता पहा, आपण सर्वजण भाज्या आणि सॅलेड्समध्ये तूप आणि काळी मिरी वेगवेगळ्या प्रकारे वापरतो, पण अजून काही मार्ग आहेत ज्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर फायदा होईल. काळी मिरी पावडर आणि तूप यांचे मिश्रण बनवण्यासाठी एक चमचा तुपात चिमूटभर काळी मिरी पावडर मिसळा आणि ते दररोज सकाळी रिकाम्या पोटी खा. तुम्ही तूप आणि हर्बल टी किंवा क्रीमी दुधात काळी मिरी टाकूनही पिऊ शकता. तुमची दृष्टी सुधारण्यासाठी तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी हे मिश्रण तुमच्या तळपायावर लावू शकता. कोमट तुपात काळी मिरी मिसळून तुम्ही सांध्यांची मालिश करू शकता, परंतु तुम्ही त्याचे प्रमाण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. जर तुम्ही काळी मिरी घेत असाल तर एक किंवा दोन चिमूटभर घ्या आणि जर तुम्ही संपूर्ण काळी मिरी घेत असाल तर तीन किंवा चार दाणे पुरेसे आहेत. आणि तूप देखील तुम्हाला एका वेळी फक्त एक चमचा घ्यावा लागेल. बर, तुम्ही हे मिश्रण तीन ते चार दिवसातून एकदा घेऊ शकता आणि जर ते तुम्हाला अनुकूल वाटत असेल तर तुम्ही ते दोनदा देखील घेऊ शकता. आता तूप आणि काळी मिरी यांचे हे मिश्रण जास्त प्रमाणात सेवन केल्यास काय होईल याबद्दल बोलूया. बघा, काळी मिरीचे स्वरूप उष्ण असते. तुपाचे जास्त सेवन केल्याने गॅस, उलट्या, मळमळ किंवा पोटात अल्सर सुद्धा होऊ शकतो. जर तुमचे कोलेस्ट्रॉल जास्त असेल किंवा तुम्ही कमी चरबीयुक्त आहार घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय तूप टाळा. तसंच दोन वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना हा उपाय कोणालाही देऊ नका.
जर एखाद्याची शस्त्रक्रिया झाली असेल किंवा रक्तस्राव होत असेल तर काळी मिरी खाणे टाळावे. जर तुम्ही रक्त पातळ करणारी औषधं घेत असाल तर तुम्ही काळी मिरी सोबत हे खाणं टाळावं. आता तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात किती उपयुक्त गोष्टी ठेवता ते पहा, जे तुम्हाला निरोगी राहण्यास खूप मदत करतं. असेच आणखी एक मिश्रण आहे, म्हणजेच मोहरीचे तेल आणि लवंग. तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करून त्याचे फायदे जाणून घेऊ शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला मोटिवेट करत राहा. नमस्कार.